Sheetal stitching वर्ल्डमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण प्लाझो पॅन्ट कशी स कटिंग आणि स्टिचिंग करायचं ते शिकणार आहोत. आणि तुमची कोणतीही साईज असू दे त्याप्रमाणे कटिंग कसं करायचं हे आज आपण बघणार आहोत आणि साईजप्रमाणे कसं चेंजेस करायचे आहेत हे सुद्धा आपण आज शिकणार आहोत. आणि ही जी प्लाझो पॅन्ट आहे ती दोन्ही साईडला इलास्टिक आहे आणि नॉर्मल फ्लेअरवाली आहे. चला तर आता आपण पटकन बघूया कोणत्याही साईडचं प्लाझो पॅन्ट कसं कटिंग आणि स्टिचिंग करायचं ते. तर सगळ्यात आधी आपण बघणार आहोत फॅब्रिक कसं फोल्ड करायचं आणि किती फोल्ड करायचं आहे, म्हणजे कितीची घडी घ्यायची आहे आपल्याला ते. आपलं जे पण हिप राऊंड आहे त्याच्या डिवायडेड चार करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये प्लस सहा इंच घ्यायचे आहेत. आता आपण हिप राऊंड डिवायडेड फोर केलेला आहे, त्यामुळे हिपचा परफेक्ट राऊंड भेटलेला आहे. आणि प्लस सहा इंच याच्यासाठी करायचे आहेत की आपण जो क्रॉच पॉईंटचा शेप देणार आहोत तो व्यवस्थित यावा यासाठी. आणि जर तुमचा हिप राऊंड फिफ्टी म्हणजे पन्नास इंचापेक्षा जास्त असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही चारच्या ऐवजी आठ इंचसुद्धा ॲड करू शकता. तर इथे माझा हिप राऊंड छत्तीस इंच आहे, तर त्याचे डिवायडेड चार केले तर इथे येतं नऊ इंच. त्या नऊ इंचामध्ये सहा इंच ॲड केले तर इथे येतं पंधरा इंच. तर ह्या फोल्डच्या साईडवरून मी पंधरा इंच पुढच्या साईडला मार्किंग करणार आहे. तर याच्यामुळे काय होतं तर आपला एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते वेस्टेज जात नाही आणि बरोबर मार्किंग करता येतं. तुम्ही तुमचा हिप राऊंड जितकाही आहे त्याचे डिवायडेड चार करून त्याच्यामध्ये सहा किंवा आठ इंच ॲड करून तुम्ही ही घडी घेऊ शकता. तर इथे ही कपड्याची वरची बाजू आहे आणि मी फोल्डच्या सा बा साईडून ही इथे ही साईडला आपले फोल्ड आहे आपला कपडा, त्या साईडून मी इथे एक सरळ लाईन आखून घेत आहे. याच्यानंतर ना आपल्याला बेल्ट तयार किती हवा आहे त्याच्यामध्ये आपल्याला प्लस अर्धा इंच करायचे आहे. इथे तुमचा बेल्ट तयार जर दीड इंचाचा असेल तर तुम्ही प्लस अर्धा इंच करून दोन इंचसुद्धा मार्किंग करू शकता. तर इथे मला एक इंचाचा बेल्ट तयार करायचा आहे, तर मी इथे एक इंचामध्ये अर्धा इंच ॲड करून दीड दीड इंचाच्या इथे एक मार्किंग करून घेत आहे. तर इथे मी दीड दीड इंचाच्या इथे एक दोन मा तीन ठिकाणी मार्किंग करून घेत आहे. दीड इंचामध्ये आपण एक इंचामध्ये अर्धा इंच याच्यासाठी ॲड केला कारण की अर्धा इंच आपला फोल्डमध्ये जाणार आहे त्यासाठी. आणि ही आपल्याला एक सरळ लाईन आखून घ्यायची आहे.
आता याच्यानंतर ना आपल्याला उंचीचं मार्किंग करायचं आहे. तुमची उंची जितकी आहे तेवढीच इथे घ्यायची आहे, त्याच्यामध्ये काहीही प्लस करायचं नाही आहे. हे जे आपण सेकंडवालं मार्किंग केलेलं आहे तिथून आपल्याला उंचीचं मार्किंग करायचं आहे. इथे मला छत्तीस इंच हवे आहे तर मी इथे छत्तीस इंचाच्या इथे मार्किंग करत आहे. तुमची तयार उंची जितकी आहे तुम्ही तेवढी घेऊ शकता, त्याच्यामध्ये काहीही प्लस करायचे नाही आहे. आणि असंही आपल्याला मार्किंग करून एक सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर आता इथे खालच्या बाजूला आपल्याला पट्टी फोल्ड करायची असते, तर तुम्हाला जितकीही तयार क-, पट्टी हवी आहे त्याच्यामध्ये प्लस अर्धा इंच करायची आहे. मला इथे दीड इंचाची एक इंचाची पट्टी तयार हवी आहे तर मी इथे दीड इंच घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तुम्ही तुम्हाला जर दोन इंचाची पट्टी, अ, हवी असेल तर तुम्ही अडीच इंचाच्या इथे मार्किंग करा. मी इथे दीड इंचाच्या इथे एक मार्क करून घेत आहे. असे दोन तीन ठिकाणी मार्क करून तिथे एक सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तुमची जितकीही तयार पट्टी हवी आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच यासाठी एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण की ते आपण अर्धा इंच, अ, शिलाईसाठी आतमध्ये फोल्ड करणार आहोत. आणि हे जे आपण मार्किंग केलेलं आहे तिथून आपल्याला एक सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता आपल्याला क्रोच पॉईंटचं मार्किंग करायचं आहे, तर त्याच्यासाठी काय करायचं, तुमचा जो पण हिप राऊंड आहे त्याचे डिवायडेड फोर करायचे, म्हणजे भागिले चार करायचे आणि जितकं पण येईल त्याच्यामध्ये प्लस चार करायचे आहेत. हा फॉर्म्युला सगळ्या मापासाठी सेम करायचा आहे. तुमचं जेही हिप राऊंड असेल त्याचे डिवायडेड चार करायचे आहेत आणि जे पण येईल त्याच्यामध्ये प्लस चार इंच करायचे आहेत. तर इथे माझा हिप राऊंड छत्तीस इंच आहे, तर त्याचे डिवायडेड चार केल्यानंतरनं नऊ इंच येतं आणि नऊमध्ये अधिक चार इंच केल्यानंतरनं तेरा इंच येतं. तर मी इथे तेराच्या इथे मार्क करत आहे. ही जी आपली सेकंड लाईन आहे तिथून आपल्याला मार्किंग करायचं आहे. हे आपलं क्रॉच पॉईंटचं मार्किंग झालेलं आहे आणि ही आपल्याला एक सरळ लाईन आखून घ्यायची आहे. याच्यानंतर ना आपल्याला वेस्टचं मार्किंग करायचं आहे. तर वेस्टच्या मार्किंगसाठी आपल्याला काय करायचं आहे, तर जो पण आपला हिप राऊंड आहे त्याचे डिवायडेड चार करायचे आहे आणि त्याच्यामध्ये प्लस दीड इंच करायचे आहे. तर इथे माझा हिप राऊंड छत्तीस इंच आहे, तर त्याचे डिवायडेड चार केल्यानंतरनं येतं नऊ इंच आणि नऊमध्ये दीड इंच प्लस केल्यानंतरनं येतं साडेदहा इंच. तर मी इथे साडेदहा इंचाच्या इथे एक मार्क करत आहे. तुमचा जितकाही हिप राऊंड आहे त्याचे डिवायडेड फोर करून प्लस दीड इंच करायचे आहेत.
आता आपण हे किती घेतलेलं आहे, हे साडे दहा, तर या साईडला आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजे साडे अकरा. तुमचं जितकंही असेल त्याच्यामध्ये प्लस एक इंच करून ह्या खालच्या लाईनीवरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि हे जे दोन्ही मार्किंग आहेत ते आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. हे असं थोडंसं क्रॉसमध्ये येणार, ते आपल्याला असं क्रॉसमध्येच एक लाईन आखून घ्यायची आहे. याच्यानंतर ना आपल्याला क्रॉच पॉईंटचा शेप द्यायचा आहे. त्यासाठी काय करायचं, हे जे आपलं मार्किंग आहे याच्या पुढे अडीच इंचाच्या इथे एक मार्क करायचा आहे. हे जे मार्किंग केलेलं आहे ते सगळ्यासाठी फिक्स नाही आहे. तीस ते चाळीस हिप राऊंडसाठी अडीच इंच घ्यायचं आहे, चाळीस ते पन्नास इंच हिप राऊंडसाठी तीन इंच घ्यायचं आहे आणि पन्नासच्या पुढे कितीही हिप राऊंड असू दे त्याच्यासाठी पावणे चार इंच घ्यायचं आहे. आता आपल्याला क्रॉच पॉईंटचा शेप द्यायचा आहे. तर याच्यासाठी हे जे आपण मार्क क्रॉस लाईन घेतली होती याचा आपल्याला सेंटर घ्यायचा आहे. सेंटरच्या इथे एक असं हे मार्किंग करायचं आहे. इथे एक मार्क केलं, त्याच्यानंतरनं हे जे पण आता मिडलचं मार्किंग केलेलं ते आणि हे ह्याचंसुद्धा आपल्याला सेंटर घ्यायचं आहे आणि तिथे एक मार्क करायचा आहे. याचं असं सेंटर घ्यायचा, तिथे एक मार्क करायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर हे सेंटरवालं मार्किंग आणि हे जे मार्किंग आहे हे लक्षात घेऊन आपल्याला एक गोल शेप द्यायचा आहे. इथे अगोदर मी असा डॉट डॉट व शेप देत आहे आणि नंतरनं एकदम व्यवस्थित मार्क करून घेणार आहे. हा आपला क्रॉच पॉईंटचा शेप देऊन झालेला आहे. याच्यानंतरनं आपण जे हे इथे क्रॉच पॉईंटचं मार्किंग केलेलं आहे त्याच्यामध्ये हे किती आहे ते बघून घ्यायचं. हे
तर हे इथे माझं साडे अकरा इंच आहे. तर हे तुमचं जितकंही आहे तेवढंच अंतर आपल्याला बॉटमच्या साईडला घ्यायचं आहे. हे वरती साडे अकरा आहे तर इथे मी साडे अकरा घेणार आहे. तुम्ही याच्यामध्ये अर्धा इंचसुद्धा प्लस करू शकता. साडे अकरामध्ये अर्धा इंच प्लस केल्यावर बारा इंच येतं. तर इथे मी हे बाराच्या इथे एक मार्किंग करून घेत आहे. तुमचं जितकंही येईल त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्या.
आता हे मार्किंग जे आपण केलेलं आहे हे आणि जे हे आपण क्रॉच पॉईंटचं लास्टचं मार्किंग केलेलं आहे ते, या दोन्हींचं आपल्याला सेंटर घ्यायचं आहे. तर हे बरोबर हे असं टेप ठेवायचं आहे दोन्ही पॉईंटवरती आणि त्याचा आपल्याला सेंटर घ्यायचा आहे. हे असं बरोबर मध्ये फोल्ड करायचं आहे आणि जिथेही सेंटर आहे तिथे एक मार्क करून घ्यायचं आहे. हे फक्त मार्क आपण लक्षात ठेवायचं आहे की इथे आपण मार्किंग केलेलं आहे.
याच्यानंतर हे जे सेंटरचं मार्किंग केलेलं आहे ते आणि हे क्रॉच पॉईंटचं मार्किंग आहे ते, या दोन्हींचासुद्धा आपल्याला सेंटरचे घ्यायचं आहे आणि तिथे मार्क करायचं आहे. आता हे जे बॉटमच्या इथे किती मार्किंग केलेलं आहे आपण ते चेक करायचं. तर इथे माझं बारा इंच येत आहे. तर हे जेवढं येत आहे तेवढंच आपल्याला ह्या सेंटरच्या पॉईंटच्या इथे घ्यायचं आहे. तर इथे मी बाराच्या इथे मार्किंग करत आहे.
तुमचं जितकंही बॉटमचं मार्क मार्किंग येत असेल तेवढंच आपल्याला हे सेंटरला घ्यायचं आहे. आणि हे जे पॉईंट आहे तो पॉईंट जो मार्किंग केलेला आहे तो आणि जो आपण खालच्या साईडला मार्किंग केलेला आहे ते, हे आपल्याला स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे. त्याच्यानंतरनं हे जे आपण क्रॉच पॉईंटचं मार्किंग केलेलं आहे ते आणि हे जे सेंटरचं मार्किंग आहे ते, हे असं क्रॉसमध्ये आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे. आणि पहिलं जे आपण हे सेंटरचं मार्किंग केलेलं आहे तिथून आतमध्ये पाव इंच घ्यायचं आहे. हे जे आपण मार्किंग पहिलं केलं होतं तिथून आतमध्ये पाव इंच घ्यायचं आहे आणि असा गोल शेप द्यायचा आहे आपल्याला, किंवा तुमच्याकडे कर्व स्केल असेल त्याने सुद्धा तुम्ही देऊ शकता. जर कर्व स्केल नसेल तर तुम्ही ही मेथड वापरू शकता. आता याच्यानंतरनं काय करायचं आहे, हे वेस्टचं मार्किंग आपलं किती आहे ते चेक करायचं. तर इथे माझं होतं हे साडेदहा इंच, तर हे साडेदहा इंच बघायचं आणि त्याच्यापेक्षा एक लाईन जास्त, फक्त एक लाईन जास्त आपल्याला वरच्या साईडला मार्किंग करायचं आहे. का तर ही बाजू ज्या वेळेला आपण आतल्या साईडला फोल्ड करणार त्यावेळेला तो आपला परफेक्ट फिटिंगमध्ये येण्यासाठी आणि परफेक्ट शेप दिसण्यासाठी हे इथे बरोबर एक लाईन आपल्याला असं क्रॉस घ्यायचं आहे आणि ती लाईन अशी क्रॉस आखायची आहे. आता जसं आपण वेस्टला केलं तसंच सेम आपल्याला बॉटमला सुद्धा करायचं आहे. हे जितकंही अंतर आहे ते बघायचं आहे आणि त्याच्यापेक्षा फक्त थोडंसं तुम्ही पाव इंचसुद्धा तुम्ही जास्त घेऊ शकता. आणि इथे एक मार्किंग करायचं आहे आणि तीसुद्धा अशी क्रॉसमध्ये लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. याच्यामुळे काय होतं, ज्यावेळेला आपण कपडा आतल्या साईडला फोल्ड करतो त्यावेळेला तिथे आपल्याला चुन्या पडत नाही. हे प्लाझो पॅन्टचं मार्किंग आपलं संपूर्ण करून झालेलं आहे. आता ही जी बाहेरची लाईन आहे ती आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. हे व्यवस्थित असं जे मार्किंग आहे त्याच्यावरतूनच आपल्याला कटिंग करायचं आहे.
हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघितला तर तुम्ही कोणत्याही मापाचं प्लाझो कटिंग एकदम सोप्या पद्धतीने करू शकता. आपल्या चॅनलवर आणखीनही व्हिडिओ आहेत ते तुम्ही नक्की बघा.
आता आपण हे प्लाझोचं मार्किंग आणि कटिंग केलेलं आहे. या प्लाझोचं स्टिचिंग कसं करायचं हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेल. चॅनलला अजून ला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका.